आता ते नशिबाची बाग, नशिबाच्या गोष्टी सगळ्या बघा. पानाडा हा निमताला आहे नारळ. आता तुम्ही पाहिलं, मी पाहिलं, नारळ डायरेक्ट फेकून देतो.
हा बाय.
नारळ म्हणजे काय, हातातच घेऊन द्यायला म्हणजे काय. पाणी आहे. किसनराव आहे आतमध्ये तिकडून. किसनरावची मला जेच वाटत आहे लाईन एकच काढून राहिली ती.
दोन खुणा मारलाय का दाब कसा घ्यायचा ते सांग.
दोन खुणामधला दाब सांगा.
तुम्ही जर नारळ घ्यायचा आणि त्या खुणा जायचा, तुमचा जर नारळ पडला तर समजायचं मागचीच खूण चांगली, आणि जर नाही पडला तर त्या नारळ 100% तुम्ही खूण मोठी समजायची.
तर मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपल्या इथं आपल्या गावातील हे आपले तात्या आहेत, ते तुम्ही अण्णा माशी यांना अनेक वेळा व्हिडिओमध्ये ओळखले. तर आज आपण एक पॉईंट घेण्याचा विचार चाललाय. तर अशा प्रकारे आपण पाणी पाहायचं काम चाललंय. चला तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा व शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो शेअर करा. अशा प्रकारे आपल्या इथं पाणी पाहायचं काम चालू आहे. पाणीचा बोर मारण्याचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहोत. त्यानंतर तुम्हाला संपूर्ण असा व्हिडिओ दाखवण्यात येईल व आपल्याला या तात्यांचा नंबर स्क्रीनवर देईन, त्यावर तुम्ही कॉल करून त्यांना पाणी पाण्यासाठी अगदी बोलू शकता.
इथं पाणीची हे बा नारळ आहे ना, नारळ दमच खात नाही हो. नुसता नारळ उड्या आणतोय राव. आईला सकाळ. हो, तुम्ही ना इथं बिंदास बोर मारा बघा, कोणतं ऐकू नका. जाऊ दे, एक इंची जरी लागलं ना तरी तुमचं नशीब भारी आहे. जाऊ दे, कांता शेटचं बटीचं काम जरी झालं ना आपल्याला तरी आनंद आहे. नाही तर मग आम्हाला टँकर घेऊन तिथं आमटवतील. जाऊ दे अण्णा शिंदे तिकडे, मग तेच करायचं काम आहे.
तुम्हाला वाटतं का पाणी असं इथं?
हा, पाणी असेल म्हणजे आता मी असंच पाहिलंय बघा पाणी आपलंय पण त्याच्यावर मग पानाड्याला म्हणायचं इथं पाय भाऊ पाणी.
हां,
आपल्याला काय पाक आहे किती हे नाही कळत बघा, पण थोडस अंदाज आहे. तेव्हा नारळ दमच खात नाही हो. 100% इथं पाणी लागणार आहे. तुम्ही ना बिंदास.
किती इंच असं?
इंचीच तर नाही कळत हो आपल्याला, पण अंदाज आहे भाऊ, अंदाज वाटत आहे इथं.
पण आपला अंदाज आहे, पण आपला माझ्यासारखंच आहे बुवा.
हा, तुमच्यासारखंच आहे, पण थोडस आपली थोडी रेष आहे ना एक आहे बघा, त्याच्यामुळे असं वाटत आहे.
इकडे बघा, इकडे बघून पाच चला, माय कॅमेरा बघा आणि पाच चला.
बघा बघा पाणी आहे ना, तर अण्णा शिंदे जो म्हणतोय का त्याचं खरं आहे, पण तो म्हणतो वरचं पाणी लागल.
हम्म हम्म
वरचं काय घेऊन बसले, 10 फुटात जागा बदलू शकते ना, नाही का?
हा मग
अण्णा शिंदे काय बघत आहे, ते काय काही फाप्या आणि अण्णा शिंदेने तेलही घालवली. आता ते नशिबाची भाग, नशिबाच्या गोष्टी सगळ्या बघा. पानाडा हा निमताला आहे, पण असं वाटत आहे बुवा हे नारळ थोडी दिस.
आता ही खून बघा, खून तुम्हाला पटते का?
हा, ही खून माझ्या हिशोबानं वाटतंय बुवा पाणी आहे म्हणून.
नारळ दमच काढीन तुमच्या हातून.
नाही हो, नारळ आता तुम्ही पाहिलं आणि मी पाहिलं, नारळ डायरेक्ट फेकून देतोय हो.
हा बाय.
नारळ म्हणजे काय, हातातच घेऊन द्यायला म्हणजे काय, पाणी आहे. किसनराव आतमध्ये तिकडून किसनरावची मला जेच वाटत आहे लाईन एकच काढून राहिली ती.
तर इलास मामाचा नंबर त्यांना पण एकदा पाणी पाहायला बघा, ते त्यांना अंदाज नाही पण एक सांगते, शेतकरी माणूस आहे.
नाही नाही, म्हणजे आपले दोन आपण सक्सेस केले बुवा असंच पाहून आपल्याला म्हणजे कोणाला विश्वास नाही, पण बुवा एक युट्यूब वर पाहून पाहून प्रयोग करून करून आपण सक्सेस करतोय पाणी नाही का.
हा, पानाड्या काय देवाघरून नाही येईल, पण आपला अंदाज म्हणून.
पण आपलं स्वतःची जात आपल्याकडे थोडस पाणी आहे, करतोय आपण प्रयोग सक्सेस. तसेच हे किसन रामजी सुद्धा आतमध्ये बिचारे लोकांच्या कमाईतून आतापर्यंत खूप काही केलेलं आहे.
मामा तुमचं नाव सांगा, पूर्ण नाव सांगा. ओ ओ तुमचं पूर्ण नाव, मोबाईल नंबर सांगा.
हा विलास रंगनाथ गागरे म्हणून वरुंडीचे नाही का, वरुंडी तालुका संगमनेर नाही का, जिल्हा अहमदनगर.
गाव वरवंडी, तालुका? हां, मोबाईल नंबर सांगा.
9356840435 याच्यावर तुम्ही अवश्य कॉल करू शकता.
हां
पण आपण पाणी देऊ शकतोय बा, गॅरंटेड पाणी देऊ शकतो.
हां,
तसं हे नारळच थांबा ना.
फोन करा तुम्ही, पडत नाही हिंडू राहिले.
अहो खून झाली, फिक्स झाली हो. ही काय इथंच खून आहे किसन रामजी आज माझ्यात नारळ सुद्धा थांबा ना, माझा नारळ हातावर सुद्धा येईल.
तसं आहे.
आता तुम्हाला आहे का दोन खुणा मारलाय का दाब कसा घ्यायचा हे सांग.
दोन खुणामधला दाब सांगा.
तुम्ही जर नारळ घ्यायचा आणि त्या खुणा जायचा, तुमचा जर नारळ पडला तर समजायचं मागचीच खूण चांगली, आणि जर नाही पडला तर त्या नारळ 100% तुम्ही खूण मोठी समजायची.
हो. नाही हा हो.
वरवंडीतील किसन तात्या हे तांब्याच्या तारेच्या सहाय्याने पाण्याचा अचूक असा अंदाज घेतात व पाण्याची खोली व पाण्याची क्षमता अचूकपणे सांगतात. अतिशय अचूकपणे पाणी जमिनीतील सांगतात तांब्याच्या तारीवर. त्यांचा अंदाज कधीही फेल जात नाही. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे पाणी पाण्याचं काम चालू आहे. आपल्या वरवंडी गावातील पानाडी आहे, अचूक अंदाज सांगणारे पानाडी. मित्रांनो, आमचं वरवंडी गाव म्हणजे पठार भागातील दुष्काळ भागातील पट्टा. तर मित्रांनो, ह्या दिवसामध्ये आम्हाला कायम पाणी कमी पडते. त्यानंतर आम्ही थोडासा असं जमिनीतील पाणी शोध लावून पाणी पाहण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, तो तुम्हाला आवडला का कमेंट करून नक्की सांगा. आपल्या गावातील तात्या तांब्याच्या तारीने अशा प्रकारे पाणी बघतात व अचूक असे योग्य मार्गदर्शन करतात. त्यांचा नंबर मी खाली स्क्रीनवर देतो, त्या नंबरवर तुम्ही अवश्य एक वेळ कॉल करून पाणी बघू शकतात. आपण हा बोरवेलचा पाणी बघण्याचा व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, पाणी बोर मारल्यानंतर तुम्हाला पण तो व्हिडिओ दाखवणार कशा प्रकारे पाणी लागले बोरला. तर बघू शकता अशा प्रकारे अचूक असा अंदाज पाण्याचा प्रयत्न करतात. व मी पाठीमागे नारळाने पण थोडं पाणी समजतं आपल्याला, पण संपूर्ण अशी जमिनीतील दिशा पाणी किती काय ते असं सांगता येत नाही, पण आपल्या हातावर पण नारळ उभा राहतो असं बघू शकता मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही पण थोडा पाणी बघण्याचा प्रयत्न करतोय अशा यूट्यूबचे व्हिडिओ बघू. तर मित्रांनो, पाण्याला काय देवा घरून आलेला नसतो, जमिनीतील काय अंदाज अचूक सांगता येत नसतो. आपण पण थोडं अशी माहिती घेऊन स्वतः थोडा प्रयोग करून बघा. प्रयोग माझे पण सक्सेस झालेला आहे. अशा प्रकारे आपण आपल्या घरच्या बोरवेलला भरपूर पाणी अशी पण लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण पाणी पण बघण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारे हातावर नारळ पण उभा राहतोय.
पाणी.
मित्रांनो, आपले किसन तात्या अशा प्रकारे पाणी बघण्याची पद्धत आहे तारीवर ते सांगतात किती पाणी व कसं आहे. तर एक वेळा अवश्य संपर्क करा, त्यांचा खाली नंबर स्क्रीनवर देतोय. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांचा अशा प्रकारे ते पाणी पाहण्याचा.
90 फुटावर लागेल परत पाठी.
हां,
तेवढीशी पाठी.
येताना ते खाल्ल्या पाण्याचा काय संबंध नाही ना.
लागणार तिकडे. तिकडे जागा कमी लागणार. 90 फुटावरचं पाणी लागून लागणार. तिकडं नाही लागणार. तुम्हाला हेच 90 फुटावरलं पाणी अजून वाढून पाहिजे असलं तर जागा बदलावं लागेल. ते काय पूर्ण इथं लागलेलं नाही.
हम्म.
पण ते इकडे खाली वाढतं पाणी. वाढू.
तर अशा प्रकारे आपल्याकडे दोन पानाडे आलेले आज बोरला पॉईंट काढण्यासाठी. एका नारळावर चेक करतात. मला पण थोडं पाणी कळतं, पण एवढं जास्त नाही. अशा प्रकारे इथं
त्यांना टाइम नाही म्हणून सांगितलं.
बघू शकता अशा प्रकारे चालू आहे.
शेतकऱ्यांनी ताप कसं काय वाटत उजी का डावी आता.
तर इकडं आपल्या इकडं
तुम्हाला निघत असलं एखादा
बोरवाले मालक आलेले.
ते वरचं जाऊ द्या, आपल्या बाकीच्या
तर आपल्या इकडं बोरचा पॉईंट बघण्यासाठी ना सतीश गागरे बोरचा पॉईंट बघण्यासाठी आले, त्यांची बोर गाडी.
काल डबा तो फुल आणलाय.
सतीश, काय रेट ना चालू आहे बोर आता?
60 रुपये मानते ते.
60 रुपये रेट ना. आपल्या गावाच्या 2-3 पॉईंट मारू हो गागरे पाटील. हो आता का पाण्याच्या संगत का बोरवाला गाडीवाला राहतोय. ते पानाडे त्यांच्या संग बोरवाला गाडीवाला पण आलेला आहे.
180 रुपये भाव आहे म्हणा फूट.
गाडीवाल्या.
शकते. पण आता ते नशिबाच्या गोष्टी कवा अण्णा शेठ, अण्णा शेठ म्हणतात वरचं बोरचं पाणी लागन इथं, पण आता कांताराम म्हणते वरचं बोर कोरडं झालं नाही का?
तुम्हाला काय अंदाज वाटतो? तात्या सांगा, ते पाणी बरोबर आहे का?
तात्या नाही, मी आंघोळ केली, मी झोपेल होतो ना. पण
नाही नाही, ते ते नाही, तात्या सांगा ते पाणी बरोबर तुम्हाला खून पटते का?
हे तात्या सांगा ते.
ही खून तात्याने केली पटते का तुम्हाला?
हा, योग्य वाटत आहे बुवा. आता नारळ उठत आहे, कधी कधी नारळ उठत उठलंय तरी बोर फेल जाते. तर काय आता ती शेवटी नशिबाचाच भाग आहे. काही काही नारळ उठून फेल जातात, मग ते कसं काय?
नारळ तर उडत हातात तुमच्या.
आज इथं उडत आहे भाऊ, काही ठिकाणी असे उडत.
खुणाव खुणाव जा खुणाव.
हा, इथं पुणे कापली. हा हा, इथं आलो काय होते, नारळ नारळ उठत आहे बघा. थोडस आहे ना त्याच्यात आहे ना, होतंय काय बघा काहीतरी. नाही, पाणी आहे इथं, काही का ना पाणी निघणार आहे, पण ते किती हे नाही सांगू शकत आपण, काय पानाडी नाही बघा, पण पाणी वर निघल तोंड दाखील.
तोंड काय करता एवढं कुठं करायचं?
मग आता तुम्ही पानाडे भाऊ, ते दिसतात तुम्ही पहा. आता आम्ही काय गावठी पानाडे
येतो मागाच्या चला. जुन्या बोरचं पाणीच आहे.
जुन्याचे ना,
हम्म.
मग तो पानाडे
पण जुन्या बोरला गळत का नाही मग?
जुन्या बोरचा असू शकतो असं वाटतं.
ते लेवलचं आहे असं समजायचं, मग असा विषय त्याला नाही लागेल तेवढं पाणी.
हा हा हा. आता इथं पाहिजे.
हॅलो.
त्यांचं ते चालू आहे कशी आपण इकडं.
एवढे फोन आता माझ्यावर गेली.
हो आपा, संध्याकाळी एक बॅग भरू लागा चला मला.
हा भाऊ, मग दुसऱ्याकडे गेलं म्हणायचं.
फक्त बॅग तोडायचं.
कोणवारी आज वार चांगला आहे ना?
4, 5, 6, 9, 12,
वा बघा 20 नाही शुक्रवारी आज म्हणजे
120
चांगलं आहे.
आणि
तुमच्या माणूस बारीक.
5 1.
4 25 400, 450, म्हणजे 400च्या पुढं लागन पाणी. आणि ही पाखी 120 फुटावं लागत, 125
चालेल, मटा बिटा करा जरा काय.
असं करून पाणी लागत. मध्ये काय याला विषय नाही. दुसऱ्या पाख्या नाही. आता ही काय पाणी लय मोठं नाही, पण बरं आहे, तोंड दाखवीन.
हॅलो, हे पानाडे आला, पाणी पाहत आहे मळ्यात.
हे पाणी तुम्हाला परफेक्ट लागेल.
आला पानाडे आलाय.
ते किती फुटावर आहे?
हे 400च्या पुढं, 400च्या पुढं टळा.
आज आहे का?